आज आपण एका नव्या फळाची माहिती घेणार आहोत. हे जे फळ आहे बहुतेक जणांनी पाहिलेलं नसेल आणि हे फळ घेताना या शेतकऱ्याला एक नवीन धडा पण मिळालेला आहे. कुठलंही नवीन फळ लागवड करत असताना त्याची मार्केटिंग पहिली तपासून पाहिली पाहिजे आणि नंतर आपण फळ लावलं पाहिजे. जर त्याला मार्केटिंग व्यवस्थित झालं नाही, ती फळ किती नवीन असेल तर त्याला गिऱ्हाईक जर भेटलं नाही तर पस्तावा करण्याशिवाय दुसरा पर्याय त्याच्याकडे उरत नाही. ही माझ्या पाठीमागं आपल्याला जे दिसतंय ते पपनस आहे, इंग्रजीमध्ये त्याला पोमेलो फ्रूट म्हणतात.
आहे.
आणि हे आपल्याकडे जे लिंबूवर्गीय फळं आहेत म्हणजे संत्रा, मोसंबी, लिंबू या कुटुंबातीलच हे फळ आहे आणि याला इंग्रजीमध्ये citrus maxima असं वैज्ञानिक नाव आहे. कारण लिंबूवर्गीय फळामध्ये सर्वात मोठ्या आकाराचं फळ म्हणजे या पपनसचं फळ असतं. तर या पपनसच्या फळाचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि हे फळ परिपक्व झाल्यावर हिरवं असणारं फळ नंतर पिवळं पडतं आणि त्यानंतर असं लाल पडतं. तुम्हाला दिसत असेल, एकदम आकर्षक असं हे फळ आहे, ऑरेंज कलरचं, लाल रंगाचं. पपनस फळाची लागवड या शेतकऱ्यांनी का केली, कशी केली याची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार. मी पहिल्या वेळेसच फळ पीक बघायला लागलोय.
हां,
तुमच्या गावामध्ये किती जणांना लावले आणि किती एकरवर लावले?
4 जणांना लावले 4 एकर, एक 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 एकर लावली एका एकरात.
आता आपण ह्याची सविस्तर माहिती पुढे घेऊ, पण त्याच्या आधी मला गेल्या वर्षीचा तुमचा मार्केटिंगचा अनुभव सांगा.
गेल्या वर्षी आम्ही व्यापाऱ्याला दिला बरं का, व्यापाऱ्यांना काही ते विकत नाही म्हणून आमच्याकडून असा कमीच भावात घेतला, 10 ते 12 रुपये किलोना.
हां, पहिलं पीक होतं का ते?
हा, पहिलं पीक होतं ते.
ही किती वर्षाची बाग आहे?
हा, हे 3 वर्षाचं आहे.
3 वर्षाचं आहे.
हा.
म्हणजे दुसऱ्या वर्षीच तुम्ही बाहेर घेतला का?
हा, दुसऱ्याच वर्षी.
हां, मग एकरी किती आलं ते
एकरी आवरेज आलं तर 1.5 टनाचं.
आणि पैसे काय भेटले तुम्हाला?
पैसे काय आता बेभाव म्हणजे काय बेभावच गेला म्हणता येईल त्याला.
कसं
आम्हाला तरी समजा 10-10 15-15 हजार रुपये भेटले.
पण काय रेट काय ते कसा ठरला होता?
रेट ठरला 10 ते 12 रुपये किलो.
सुरुवातीला तुम्हाला व्यापारीच मिळत नव्हता खरेदी करणारा,
नाही, व्यापारी मिळालाच नाही आतापर्यंत बी.
आतापर्यंत मिळाला.
नाही.
मग आता एवढं आता हे काय करणार ह्याचं?
हा, ते चिंता पडली आता एवढा माल कुठं पाठायचा.
बरं, आता हे मोसंबीसारखं म्हणजे खातात का ह्याला, काय करतात ह्याला?
हा हा, माणसं खातात पण थोडं आंबूस लागतं, थोडंसं तुरट लागतं, थोडं कडू पण लागतं.
हां हां, बर, हां हां,
कच्च्या पानात जर खाल्लं तर कडू लागतं आणि पिकल्याच्या नंतर खाल्लं तर फक्त आंबटच लागतं.
फक्त आंबट लागतं.
हा.
मग हे जे काहीतरी आयुर्वेदिक गुण असणार आहेत, काहीतरी औषध होत असणार याला?
हा, हे जरा समजा एक मोसंबी खाल्ली तर थोडं जेवण करायला थोडी भूक पण लागती.
हां, बर. कारण मी एका ठिकाणी वाचलं होतं की ताप आलेली जी माणसं आहेत तर त्यांनी जर खाल्लं तर त्याचे ताप निघून जाते.
हा, भूक लागती, माणूस जरा थोडा टणटणीत दिसतो.
हां, पण आता औषध म्हणल्यानंतर हे थोडंच खावं लागेल, ते सगळं पूर्ण कसं खाईल?
नाही, पण तरी माणूस एक मोसंबी खाऊ शकतो.
पण हे कापल्यावर कसं दिसतंय हे?
कापल्यावर लाल दिसतं, गुलाबी कलरचं.
अनावर इकडे कापलेलं बघा, बघा, हो का, गुलाबी कलरचं हे आहे, तुम्ही पाहताय. साल एकदम जाड आहे आणि त्याच्या फोडी जवळपास 11 ते 18 फोडी एका फळामध्ये निघतात. बियाची संख्या फार कमी असते याच्यामध्ये आणि रसाळ असते एकदम, खूप चांगला रस निघतो याच्यामध्ये. चवीला थोडा आंबट, कडवट, गोड अशी चव आहे. आणि याचं जी लागवड आहे तशी भारतातच फार कमी आहे. आपल्याकडे कोकणामध्ये प्रत्येक वाड्यामध्ये हे जी एक दोन एक दोन झाडं असायची, तिथं मग लोक विकायची पण ते आता तिथली पण झाडं कमी झालेली आहेत. गुजरातच्या भागामध्ये थोडी लागवड आहे आणि जास्त खप तसा गुजरातमध्येच आहे असं लोक सांगतात. तुम्ही जर पाहिलं की ह्याच्यामध्ये बिया तुम्हाला चुकून दिसत नाहीत. आपल्याला जर मोसंबी जर आपण सोलली तर साधारणतः 20 बिया त्यामध्ये निघतात. त्याच्यामध्ये किती बिया निघत असतील?
लय तर 4-5.
4-5च बिया निघतात. आणि आकार फार फार मोठा आणि रसाचं प्रमाण फार ह्याच्यामध्ये मोठं आहे.
त्याचं वजन 400, 450, 500पर्यंत जातं.
फळाचं एक अंतर काय लावलेलं आहे?
हा, एका फळाचं. अंतर 15 बाय 12.
दोन ओळीतलं 15 फूट. आणि बरं, आता ही तुम्ही लागवड केली, कसं काय केलं, तुम्हाला कसं काय माहीत झालं हे फळ?
15 दोन्ही ह्या झाडातलं 12. कसं असंच आमचा ठेपा लागला व चांगली मोसंबी आहे, गेलो शोधित शोधित.
हां हां, कुठे गेले?
हा, पंढरपूरपाशी एक वाडी ती काही ते नाही त्या वाडीचं.
हां, सोलापूर जिल्हा.
हा, सोलापूर जिल्हा.
हां,
हा, तिथे एक गाव आहे, तिथे हे रोपं भेटले आम्हाला. तिथं नर्सरी होती.
काय भावाने आणले होते
हा, ते 245 रुपयाचं रोप होतं एक. इथे येऊपर्यंत झाडं ठेवेपर्यंत 500 काहीतरी रुपये खर्च आला होता आम्हाला वर.
एकाला?
हा, एका झाडाला.
मग एवढी डिरिंग तुम्ही केली, आधी मार्केट बघितलं नाही का?
हा हा, पण मग पाहिलीच आता अंदाज करून.
त्यांनी आम्हाला 200 रुपयाचा रेट सांगितला.
पण त्यांनी काय सांगितलं होतं ह्याचा काय उपयोग काय म्हणून?
हा हा हा, याचा उपयोग हेच मेडिकलला त्याला कामं येतं म्हणे.
प्रति
हा
आता मी जे वाचलं त्याच्यामध्ये काय करतात, ते ह्याचा जो गर आहे तो साखरेत घालून तो लोक बरेचसे खातात, त्याचं सरबत पण बनवतात, काही लोक त्याचं लोणचं पण बनवतात, असं पण मी वाचलेलं आहे. आणि काय औषधी ह्याच्यामध्ये सुद्धा वापरतात आयुर्वेदामध्ये.
हा हा, बरोबर. हा हा, बरोबर आहे.
हां, आणि मग तो माणूस जो आहे तो विक्री कसं करतो तो
ती एकरी वाशीला एकरी करतो.
वाशीला?
हा हा, पॅकिंग जे खोके बनवतो पोस्टाचे आणि ते पॅकिंग करून विकते.
आणि पॅकिंग वगैरे कसं करतो? हां, आता तुमच्याकडे किती मोसंबी वर्गातलंच ही पीक आहे, आता काय फरक आहे का याच्यामध्ये काही?
आमच्याकडे 1 एकर आहे माझ्याकडं. मोसंबीतला आणि याचा असा फरक आहे की याला कोणताच म्हणजे रोगट येत नाही, याला डास खात नाही आणि मालाची गळसुद्धा होत नाही. त्याच्यामुळं हे शेतकऱ्याला फायदेशीर आहे.
म्हणजे पिवळं पडलं, लाल पडलं तरी ती गळत नाही खाली?
नाही गळत नाही याचा माल अजिबात नाही.
नाही? बर,
त्या जसा मोसंबीचा माल खाली गळून जातो, डास लागतो, याला तसा डास लागत नाही, फळं गळत नाही, याला फवारण्या करायची जास्त गरज नाही.
हां हां, बर. एका झाडावर किती उत्पादन निघालं बरं?
एका झाडाला जवळपास 70-80 किलो माल निघू शकतो.
किती फळं असतील ही?
जवळपास याला आता 100 जवळपास फळं आहे एका झाडाला आता, हे आपल्याला दिसूच राहिले.
100. आता ह्याच्यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, जीवनसत्व क ही मिनरल्स जी आहेत आणि जीवनसत्व आहेत ते फार मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचं निश्चित त्याचं आयुर्वेदिक महत्त्व असेल, परंतु आपल्याला ते माहिती नाही.
हा, भरपूर प्रमाणात त्याचे. हा आहे.
फक्त आता तुम्हाला चांगला जर व्यापारी भेटला तर निश्चित ह्याचे पण चांगले तुम्हाला पैसे मिळतील.
हा,
गेल्या वर्षी तुम्हाला त्रास झाला तर यावर्षी तो गेल्या वर्षीचा व्यापारी काय म्हणतो, घेऊन जाणार आहे का नाही?
तो नाही म्हणतो, त्याला माल काटाला तो जरा परेशान होऊ राहिला, तो तयार नाही न्यायला.
हां हां,
तर आम्ही तिकडे वाशीला फोन केले होते, पण ते तिथं आणून घाला म्हणते.
हो, ते आणून तर घालावंच लागेल, तो कोणी येणार नाही इकडं.
हां, तर तिथं ते 60-70 रुपये किलो चालू आहे असं म्हणते ते.
तुम्ही काय करा, वाशी मार्केटला जा एकदा तिथं पहा त्यामध्ये आणि पाठवताना थोडं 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 पाठवा आणि ते पैसे तुम्हाला जसे जसे येतील तसं त्याला पाठवत राहा. कारण एकदाच तुम्ही जर सगळा माल दिला तर वाशीला मार्केटला खपतोय का नाही माहीत नाही. थोडं थोडं जर पाठवलं तुम्ही आणि त्याच्याकडून पैसे येतात का नाही ते बी तुम्हाला कळेल.
हा, त्याच्यामुळे त्या.
तर एक नवीन पीक आहे, तुम्ही डेअरिंग केली तर आता तुम्हाला मार्केट तर तुम्हाला शोधावं लागेल ते.